हाय हॅलो सगळ्यांना, नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींना, शुभ सायंकाळ मैत्रिणींनो. आमच्या इकडं बघा आता संध्याकाळचं वातावरण आहे आणि छान असं वातावरण झालेलं आहे आणि मी आलेले आहे आपल्या टोमॅटोच्या शेतामध्ये. हो का, सुंदर असं वातावरण आहे, मस्तपैकी टोमॅटोचा बाग आहे. तर आता आमची बांधणी चालू करायची आहे थोड्याच दिवसामध्ये आणि मी शेतात आलेले आहे कशासाठी तर मैत्रिणींनो तुम्हाला दाखवतीये. मी आलेले आहे आपल्या शेतामध्ये पालकची भाजी घ्यायला, कारण आपल्याला संध्याकाळी बनवायची आहे पालक. ते बघा आपल्या टोमॅटोच्या साईडला मैत्रिणींनो थोडीशी लावलेली आहे. ते बघा किती छान अशी आपली पालकची भाजी आहे. तर अशी थोडे थोडे लावलेली आहे बघा, इथं पण आहे, अजून दाखवतीये, इकडं पण आहे. तर अशी ही पालकची भाजी आहे छान. आणि आज संध्याकाळी बनवायचा आहे आपल्याला पालकचा गरगट्टा आणि त्यासाठी न्यायला आलेली आहे मी भाजी. तर चला आता आपण भाजी काढून घेऊ. तर आता मी सुरीनं जरा आपले पालकची भाजी कापून घेणार आहे, कारण कापून घेतल्यावर मैत्रिणी कशी परत पण ती फुटू शकते, म्हणून कापूनच घेणार आहे. हे बघा तुरा पण आलेला आहे, जास्त उंच झाली, अशी छान भाजी आहे. अजून थोडीशी पुढच्या साईडला थोडी घेऊ. याला पण तुरा आलाय, जरा मोठी झालेली. हे बघा मस्तपैकी आता आपण या भांड्यामध्ये एवढी पालकची भाजी घेतलेली आहे. आणि आता आपण घरात गेल्यावर ना मी छानपैकी आता पालकच्या भाजीचा गरगट्टा बनवणार आहे. चला आता आपण जाऊया आपल्या घराकडं. तर इकडे बघा मी मस्तपैकी छान अशी आपली भाजी धुवून घेतलेली आहे मैत्रिणींनो, कारण भाजी कापल्यानंतर धुवायची नाही आहे, कारण त्याच्यामध्ये जे काही जीवनसत्व असतात ना ते कापल्यानंतर निघून जातात कापून धुतल्यानंतर, म्हणून आधीच धुवून घ्यायची मैत्रिणींनो. आणि हे बघा मी काय करणार आहे आता, चांगली स्वच्छ आपली मस्तपैकी ही चांगली टवटवीत ताजी आता शेतातनं कवळी लसलशीत अशी पालक उपटून आणलेली आहे. आणि बघा इथे मी स्वच्छ अशी निवडून पण घेतले देठ वगैरे काढून, आणि जे काही जास्तीचे देठ आहे मी ती तशीच ठेवणार आहे. बघा अशी छान भाजी मी इकडं गॅसवरती पाणी तापाय ठेवले एका कढईमध्ये आणि ही भाजी आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे, कारण आपल्याला बनवायचा आहे पालकचा गरगट्टा. आणि जे काही उरलेली आहे ना भाजी ही पण मी अजून कट करून घेणार आहे. तर जास्तीची काही कापणार नाही आहे, कारण आपल्याला गरगट्टाच बनवायचा आहे ना.
तर हे बघा, अशी आता मस्तपैकी याच्यामध्ये ही भाजी शिजवून घेणार आहे मैत्रिणींनो. तर छान एक तांब्याभर पाणी वतले आणि आता आपण ही भाजी मस्तपैकी उकडून घेणार आहे आणि नंतर मग आपण कशी भाजी करतोय बघूया. त्यासाठी लागतोय जास्तीचा लसूण. तर चला आता मी लसूण सोलून घेते. इथे छानपैकी मी लसूण सोलून घेतला आणि मस्तपैकी कट करून घेतलेला आहे. आणि भाजीसाठी लागते आपल्याला शेंगदाणे. तर हे बघा, जाडसरच हा कूट मी करून घेतलेला आहे आणि मस्तपैकी आपली भाजी देखील इकडे शिजलेली आहे. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मैत्रिणींनो मी टाकून घेणार आहे आणि जरा मिक्सरमधून फिरून घेणार आहे. तर हे बघा, असे आता दोन वेळेसला बसणार आहे. गरम गरमच आहे, जास्त काही शिजवायची नाही, अर्धी निम्मी शिजली तरी चालते. तर आता मी ही वाटून घेते. मिक्सरमधून मी आता काढलेलं आहे ही भाजी. तर असा मस्तपैकी आपला गरगट्टा झालेला आहे आणि उरलेली भाजी मी ही पण फिरून घेणार आहे मैत्रिणींनो. तर बघा, असं मस्त हिरवगार आपला गरगट्टा झालाय. आता हे पण एवढं मी वाटून घेते. हिरवा गरगट्टा वाटून घेतलेला आहे आणि आता मी कढई तापाय ठेवली आहे. त्याच्यामध्ये आता दोन वगळे आपण तेल टाकून घेणार आहे. आता तेल आपण जरा थोडंसं तापून देऊ, कारण तेल तापल्यावरती त्यामध्ये टाकायचे आहे आपल्याला जिरी. तर हे बघा, एवढीशी आता आपल्या हिरव्या गरगट्ट्यासाठी आपण जिरी टाकून घेणार आहे. मस्तपैकी जिरी जरा तडतडून देऊ. मग त्यामध्ये जो काही लसूण आहे ना मैत्रिणींनो, तर हा जास्तीचा लसूण सोललाय, तर एवढा आपण हा लसूण टाकून देणार आहे तेलामध्ये परतवण्यासाठी. छान अशी फोडणी बसून देणार आहे आपण भाजीला मस्तपैकी. आणि त्यानंतर थोडीशी मी हळद टाकणार आहे मैत्रिणींनो. तर प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे, काही जण हळद टाकतात किंवा काही जण टाकत पण नाहीये. ते तडका बसलेला आहे आपल्या लसणाचा. आणि हे बघा, ह्या भांड्यामध्ये मी थोडंसं हिरव्या मिरचीचा ठेचा केलेला आहे मैत्रिणींनो. आपण तो ठेचा देखील टाकून घेणार आहे आपल्या भाजीसाठी. तर हे बघा, मिरची, हिरवी मिरची देखील मस्तपैकी परतलेली आहे. आणि त्यामध्ये जे का आपण शेंगदाणे कूट केलेला आहे ना, अगदी जाडा भरडा, तो कूट मी टाकून देते मैत्रीण आपल्या भाजीला. मस्तपैकी असं परतून घ्यायचं छानपैकी हे मिश्रण आणि त्यामध्ये टाकणार आहोत हा भाजीचा केलेला गरगट्टा, कारण आपण वाटून घेतलेली आहे भाजी, म्हणून आता ह्या भाजीचं नाव आहे गरगट्टा. आणि जे काही आपण पाणी ठेवलं होतं ना भाजी उकडण्यासाठी, ते पाणी टाकून द्यायचं नाही, अगदी पौष्टिक हे पाणी असतं. आणि तेच पाणी मी आता भाजीमध्ये टाकून घेणार आहे मैत्रिणींनो. बघा, आता छानपैकी आता इथे आपली भाजी शिजून देणार आहे मैत्रिणींनो मी. आणि त्यामध्ये टाकणार आहे मी चवीपुरतं थोडंसं मीठ.
तर आपला एवढा एक चमचाभर मीठ बास होणार आहे मैत्रिणींनो. हे बघा, आणि आता मी वरतून टाकणार आहे डाळीचं पीठ आहे ना, हे थोडंसं पाणी घेऊन एकत्र याचं कालून घेणार आहे आणि ते आपण आपल्या भाजीमध्ये टाकणार आहोत. तर हे कशासाठी टाकायचं, कारण भाजीला आपला मस्तपैकी घट्टपणा येतो. तर काही जण बाजरीचं पीठ देखील टाकतात आणि काही जण डाळीचं पण टाकतात. दोन्हीपैकी कुठलंही पीठ टाकलं तरी चालतंय मैत्रिणींनो. तर अशी अगदी झटपट आणि पौष्टिक अशी अगदी आपला पालक गरगट्टा इथे तयार आहे. आणि भाजीला आता एकदम 5 मिनिटांमध्ये उकळी आल्यावरती आपण भाजीचं टेक्स्चर देखील बघणार आहोत मैत्रिणींनो. हे बघा, आपलं इथे पीठ देखील खलून झालेलं आहे मस्तपैकी. आणि इकडे बघू शकताय भाजीला किती सुरेख असा रंग आलेला आहे आणि एकदम चवीला छानपैकी लागणारी ही भाजी आहे पालक. तर आपण उकळी घेऊ आणि नंतर थोड्या वेळाने भाजी बघूया कशी झाली. तर इकडे बघू शकताय मस्तपैकी आपला हिरवागार असा आपला भाजीचा गरगट्टा झालेला आहे पालकच्या भाजीचा मस्त. आणि त्यानंतर इकडं चाललेलं आहे माझ्या रोट्या बनवायचं काम. तर बघा मैत्रिणी, एक छान अशी आता एक रोटी बनवून ठेवलेली आहे. हिला आता मस्तपैकी मी तूप लावून घेणार आहे, कारण ह्या भाजीसोबत आपली रोटी खायला एकदम छान लागते. तर हे बघा मस्तपैकी आपलं घरगुतीचं तूप आहे आणि ते तूप मी मैत्रिणींना टाकून घेतलेलं आहे आपल्या रोटीवरती. तर हे बघा इथे एक तयार करून ठेवलेलं आहे. हे बघा अशी मस्तपैकी आपली रोटी. तर चाललंय आपलं असं गॅसवरतीच एका साईडने मी भाजून घेते तव्यावरती आणि दुसऱ्या साईडने अगदी ह्या जाळीवर भाजून घेते. तर असं मस्तपैकी आपल्या पालकच्या भाजीचा गरगट्टा आणि सोबत तूप लावून केलेली रोटी. तर छानपैकी मैत्रिणींनो आजचा बेत आहे. तर सांगा कशी वाटली आपली पालक भाजी आणि त्यासोबत गरमागरम आहे रोटी. तर मस्तपैकी चाललेला आहे इथे माझा स्वयंपाक. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणींनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बाय सगळ्यांना, भेटूया असंच नवीन नवीन व्हिडिओसोबत.